नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? सर्वजण मजेत आहात ना? आता मला व्हिडिओच्या आधी सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे की ही जी रेसिपी आहे तुमच्या घरामध्ये कधी कुणी बनवली का? तुमच्या आजीने म्हणावा किंवा तुमच्या आईने. तुम्हाला सांगते की ही रेसिपी एकदम पारंपरिक पद्धतीची आहे. माझी आजी ज्या पद्धतीने शिंगोळे बनवायची किंवा शिंगोळे बनवायची, सर्वप्रथम आधी की काही भागामध्ये याला शिंगोळे म्हणतात किंवा शेंगोळे पण म्हणतात, पण आमच्या भागामध्ये याला शेंगोळे म्हणतात. आता तीन पिठांपासून तयार होणारी झटपट अशी रेसिपी सर्वप्रथम तुम्हाला सांगते की भाजीचा किंवा सर घरात भाजीला काही नसेल किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही पोट भरेल अशी ही असा हा पदार्थ आहे, तुम्ही पण नक्की बनवू शकता. आणि माझी आजी ज्या प्रकारचे शेंगोळे बनवती ना त्या शेंगोळ्याची रेसिपी पारंपरिक असे पद्धतीने बनवलेले शेंगोळे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये ही रेसिपी मी तुम्हा तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया आणि या रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. मला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्या घरामध्ये पण तुमच्या आजीने किंवा तुमच्या घरामध्ये कुणी ही रेसिपी आतापर्यंत बनवली आहे का, आणि नसेल बनवली तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर एका वाटीने मी सर्व साहित्य सांगत आहे. एका ताटामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने बघा एक वाटी डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ म्हणतात ना, ते पीठ मी घेतलेलं आहे. आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. फक्त हे तीन पीठच आहेत, त्या तीन पिठांपासून आपण शेंगोळे बनवणार आहेत. आता हे तीन पीठं घेतले, त्यानंतर दोन चार हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा मिक्सरमध्ये थोडा ठेचून घेतलेला आहे किंवा बारीक करून घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. आणि तो पण याच्यामध्ये शेंगोळ्यांना तिखटपणा येण्यासाठी आपण वापरणार आहोत. मिरची टाकून घेतली की याच्यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वापरणार आहोत. आता कोप कोथिंबीर ऑप्शनल आहे किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमी पण वापरू शकता, पण कोथिंबीरीने रंग काय तर चवसुद्धा छान येते बघा या शेंगोळ्याची. तुम्हाला एक सांगते की काही भागामध्ये याला कोथिंबीरच्या वड्यासुद्धा म्हणतात. आता चला तर याला हे कणिक मळून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर हाताने थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक कणकेचा गोळा तयार करून घेऊया. आणि हे पीठ आपल्याला खूप म्हणजे सैलसर मळायचं नाही आहे, घट्ट मळूया. बघा असं पीठ मळून घेतलंय. आता आपण याचे लगेचच शेंगोळे तयार करून घेऊया. तर पोळपाटाला तेल लावून घेतलंय बघा आणि हातामध्ये पुरीच्या आकारापेक्षा पण छोटा गोळा घेतलाय आणि अशा प्रकारे बघा हातावरती मी काही शेंगोळे तयार केले आहे. आता तुम्हाला हातावरती जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती बघा अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना, अशा प्रकारे तुम्ही शेंगोळे तयार करून घ्या. मी असे दाखवल्याप्रमाणे सर्व शेंगोळे मी एक एक करून सर्व शेंगोळे असे तयार करून घेतलेले आहेत बघा. आता सर्व शेंगोळे तयार झालेले आहे. आपण याला फोडणी देऊया. तर त्यासाठी गॅसवरती मी ठेवली आहे कढई. कढई तापलेली आहे. आता ह्या कढई तापली आहे तर याच्यामध्ये टाकूया आपण दोन चमचे तेल किंवा दोन पळ्या. आता दोन चमचे तेल टाकून घेतलंय. तेल तापलं की याच्यामध्ये आपण त्यानंतर घालणार आहोत साहित्य. चला तर मग तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये टाकूया आपण एक छोटा चमचा जिरं. जिरं छान असं फुललं की याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालूया. मोहरी पण याच्यामध्ये छान अशी फुलली की याच्यामध्ये टाकूया छोटासा चमचा हळद पावडर. हळद पावडर टाकली की त्यानंतर याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालूया. आता तुम्हाला आवडीप्रमाणे लसूण आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूण सोलून बारीक चिरून पण वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा थोडासा वापरू शकता. तर इथं बघा आपण पिठामध्ये मिरचीचा वापर केलेला आहे त्यामध्ये, म्हणून आपण इथं मिरची टाकणार नाही आहोत. तर अशा प्रकारे बघा सर्व साहित्य या कढईमध्ये तेलामध्ये आपण टाकून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. उकळी येण्यासाठी आपण इथं पाणी वापरणार आहोत. तर पाणी मी इथं तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे. आपलं पीठ होतं तीन वाटी, तर त्याप्रमाणे मी इथं तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे. कढईमध्ये मी तीन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्याला आपण उकळी येऊन देण्यासाठी एक पाच मिनटं वाट बघूया. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये बघा छान अशी उकळी आलेली आहे. जे शेंगोळे आपण तयार करून घेतले आहेत ना, ते शेंगोळे आपण एक एक करून अशा प्रकारे या उकळी आलेल्या पाण्यामध्ये सर्व एक एक प्रकारे सोडून घेऊया. तर पाण्यामध्ये बघा सर्व शेंगोळे मी अशा प्रकारे सोडून घेतलेले आहेत. छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि या उकळीमध्ये बघा छान अशी उकळी सर्व शेंगोळे माझे या पाण्यामध्ये सोडून झालेले आहेत. आता काय करूया की याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया वरनं, जेणेकरून याची चव छान येईल आणि चव पण बिघडणार नाही. तर अर्धा चमचा चवीनुसार बारीक मीठ मी घालून घेतलं याच्यामध्ये. आता छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता ठेवूया याच्यावरती आपण झाकण. झाकण ठेवलं ना तर आपले शेंगोळे लवकर असे शिजतील आणि छान पण लागतील. तर बघा मीडियम गॅसवरती उकळी आलेली आहे. तर गॅस बारीक करून आपण याच्यावरती कढईवरती झाकण ठेवूया. एक दहा ते पंधरा मिनटं स्लो गॅसवरती आपण शिंगोळे शिजवून घेऊया. दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकता आपले याच्यामध्ये कढईमधलं पाणी पण बरंच कमी झालेलं आहे आणि शेंगोळे आपण शिजले आहे की नाही एका चमच्याच्या साहाय्याने बघूया. तर बघा अशा प्रकारे शेंगोळ्याचे तुकडे होत आहेत दोन. तर आपले शेंगोळे शिजून तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही. शेंगोळे अगदी छान कमी वेळामध्ये आपले शिजून तयार झालेले आहे. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा प्रश्न पडला असेल की आज भाजी काय बनवायची, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. तर बघा अशी ही शिंगोळे रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडतात का ते पण मला नक्कीच कळवा. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते पण मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.